India TV9 News Maharashtra.
मंगळवारी सकाळच्या सुमारास मार्केट यार्ड सोलापूर येथील संभाजी आरमार रिक्षा स्टॉप येथे बसव कल्याणहून सोलापूरकडे येणाऱ्या ST मधून महिला उतरल्या. त्या महिला उतरल्या असता त्यांचा मोबाईल तिथेच खाली पडला. तोच मोबाईल संभाजी आरमार रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड सोलापूर येथील रिक्षाचालक ब्रह्मनाथ इरकर यांना सापडला. तोपर्यंत त्या महिला रिक्षाने आपल्या घरी पोहोचल्यानंतर काही वेळानंतर त्यांना समजले की त्यांचा मोबाईल कुठे सापडत नाही, म्हणून त्यांनी आपल्या घरातील दुसऱ्या मोबाईलने मोबाईलवर कॉल केला असता रिक्षा चालकाने तो रिसीव्ह केला आणि तो रिक्षा चालक मार्केट यार्ड रिक्षा स्टॉपवरती मोबाईल सापडला असल्याचे त्यांनी सांगितले. तो तुमचा आहे का असेही चालकाने विचारले असता त्यांनी हो असे उत्तर दिले. मग तो रिक्षा चालक ब्रह्मनाथ इरकर यांनी तुम्ही कुठे राहता, पत्ता सांगा, आणून देतो असे सांगितले असता त्यांनी नको, तुम्ही थांबा, आम्हीच येऊन घेऊन जाऊ असे सांगितले आणि येताना शाल घेऊन आले. प्रामाणिकपणा पाहून रिक्षा चालकाचा शाल घालून सत्कार करून काही बक्षीस देऊन आभार मानले आणि प्रामाणिकपणाचे कौतुक केले. संभाजी आरमार रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड सोलापूर सदस्यांनी अध्यक्ष भारत कोळेकर, अशोक गवळी, देवनाथ बनसोडे, आप्पा कोळेकर, पांडुरंग माने, सुनील श्रावणी आदी सदस्यांनी आणि मार्केट यार्ड चौकात ड्युटीवर असलेले ट्रॅफिक हवालदार यांनीही रिक्षाचालक ब्रह्मनाथ इरकर यांचे कौतुक केले.
नमस्ते.
हॅलो.
नमस्ते.
हा, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, एक असे ऐकण्यात आले की तुमचे रिक्षामध्ये बॅग उचलले होते म्हणा.
रिक्षामध्ये नाही, आमचे मिसेस होते.
हा हा हा
ते बसव कल्याणवरून आले, मार्केट यार्डला उतरले.
हो.
मग ते काय झालं, ते घरी निघताना मोबाईल तो होता ना, ते तिथंच पडल्या रिक्षाजवळच.
हा हा
हा, पण ते इमानदारीनं त्यांनी रिक्षावाले त्यांच्याकडे काढून ठेवून फोन करून आम्हाला दिले.
हा, म्हणजे ते तुम्ही त्या नंबरवरती कॉल केला का तुमच्या मोबाईलवरती तुम्ही?
हो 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 हो.
म्हणजे कॉल केल्यानंतर ना ते कॉल रिसीव्ह करून मी तुमच्याशी संपर्क साधले.
हो हो हो, संपर्क साधून त्यांनी म्हटलं, साहेब मी इथं आहे, तुमच्या घरी येतो. घरी येऊ नका म्हणलं, तिथंच थांबा म्हटलं. त्यांना तिथंच थांबून त्यांना शाल आणि त्यांना बक्षीस देऊन आलो सर.
हा हा काय
आणि संबंधित ट्रॅफिक पोलिसांना बी बोलून घेतलं, हे बघा इमानदार रिक्षावाला आपल्याला रिसिव्ह करून आपलं मोबाईल आपल्याला दिले, पण त्याचं एक मोठेपणा म्हणून त्यांना तिथं बोलून घेऊन फोटो काढून त्यांना मोबाईल घेऊन त्यांना सत्कार करून आलो सर.
हा, म्हणजे असे बी काही.
कारण आपण बी एक पत्रकारच आहे ना सर.
हा हा सर, बरोबर.
हा हा.
मला एक कॉल आलत की असं असं एक मोबाईल सापडला होता, त्यांना प्रामाणिकपणे परत केलं म्हणून.
हो हो हो. हो हो हो. हो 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 हो.
मला वाटलं तुम्ही त्या ऑटो रिक्षामध्ये प्रवास करत होता असं वाटलं.
नाही नाही, बसव कल्याण ते ST स्टॉपच आहे ना, सिटी बस आपलं बस स्टॉप आहे ना सर ते.
हा मार्केट यार्डच्या समोरचा ना तो?
हो हो सर, समोरचा टर्निंगला असलेला.
हो, मग त्या स्टॉपवरती उतरल्यानंतर ना तो मोबाईल बसमधून उतरला असता तो खाली पडला.
उतरल्यानंतर. हो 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 हो.
मग तसंच ते तुमच्या घरचे तसंच पुढे आले.
हो, तसंच घरी आले ते. घरी घरी आल्यानंतर रिटर्न आणि जाऊन घेतलं सर, फोन केल्यानंतर.
हा, म्हणजे घरी आल्यानंतर ना हा मोबाईल हरवल्याची तुम्हाला समजले गेलं.
हो हो हा हा कल्पना आली तेव्हा तेव्हा समजलं गेला.
हा, मग परत तुम्ही दुसऱ्या नंबरला त्या तुमच्या नंबरला कॉल केला असता त्याने रिसीव्ह करून मग त्यांनी तुम्हाला.
हो, रिसिव्ह करून आपल्याला आपला जो होता मोबाईल आपल्याला दिले ते.
हो हो, ठीक आहे सर.
हा, ओके साहेब, धन्यवाद.
हो, thank you sir, thank you.
Okay.